शेतकरी संघटनांनी आपल्या विविध मागण्यांसाठी दिली महाराष्ट्र बंदची हाक. या बंदला राज्यात संमिश्र प्रतिसाद. कर्जमाफीचा लाभ ठराविक शेतकऱ्यांना मिळणार असल्यामुळे शेतकरी समाधानी नाहीत, काँग्रेस नेते नारायण राणे यांचं मत. ओदिशातील कंधमाल जिल्ह्यात नक्षलवादी हल्ल्यात एका जवानाला हौतात्म्य, 10 जवान जखमी. जम्मू काश्मीरमध्ये बांदीपुरा इथं 4 दहशतवाद्यांना कंठस्नान, पोलीस आणि केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या संयुक्त कारवाईत केलं ठार. लष्कराच्या महिलांना प्रत्यक्ष लढण्याची परवानगी देण्यासाठीची प्रक्रिया वेगानं सुरू असल्याचं लष्करप्रमुख बिपिन रावत यांचं प्रतिपादन. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या GSLV Mark 3 D1 या प्रक्षेपण यानाचं आज प्रक्षेपण. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन. कनेक्टिंग पीपल टू नेचर यंदाची संकल्पना. महाड इथल्या सावित्री नदीवर नव्यानं बांधण्यात आलेल्या पुलाचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत झालं उद्घाटन. उत्तर प्रदेशातल्या बरेलीत भीषण अपघात, बस ट्रक धडकेनंतर बसला आग, 22 प्रवाशांचा मृत्यू, 15 जण जखमी. अभियांत्रिकी अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षाची प्रवेश प्रक्रिया आजपासून सुरू. 3 फेऱ्यांनंतरही जागा शिल्लक राहिल्यास चौथी फेरीही घेतली जाणार. पद्मभूषण डॉ. बाळासाहेब विखे पाटील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंब सहाय्य योजना येत्या 15 जूनपासून सुरू होणार. अहमदनगर जिल्ह्यातल्या 208 आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना मिळणार लाभ. मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीनं अटर्नी जनरल मुकुल रोहतगी आणि सॉलिसिटर जनरल रणजित कुमार यांना दिली मुदतवाढ. इतर 5 न्यायिक अधिकाऱ्यांच्या सेवाही केल्या विस्तारित. राजधानी दिल्लीसह मध्य आणि उत्तर भारतात उष्णतेची लाट. उत्तर प्रदेशातील बांदामध्ये सर्वाधिक 48 अंश तापमानाची नोंद. आणि मुंबईतल्या काही भागात मान्सूनपूर्व पावसाची हजेरी.